वृश्चिक राशीसाठी सप्टेंबर दोन हजार चोवीस हा महिना काही गोष्टी निश्चितच चांगल्या घेऊन आलाय. जसं करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना नक्कीच तुमच्यासाठी चांगला असणार आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा महिना तुमच्यासाठी चांगला असेल. कुटुंबाच्या दृष्टीने सुद्धा काही अनुकूल घटना तुमच्या आयुष्यात घडू शकतात. आणखीन कोणत्या कोणत्या चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहेत, त्याचबरोबर कोणत्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे, कुठे तुम्हाला सावध राहावं लागणार आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुमच्यापैकी ऐंशी टक्के जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीच्या लोकांना जी कुठली चिंता सतत सतावते आहे ती चिंता जरा बाजूला करावी लागणार आहे, कारण तुम्ही त्या चिंतेमध्ये अडकलात तर तुम्ही तुमचं काम करू शकणार नाही. आणि म्हणूनच सगळ्या चिंता बाजूला सारून कठीण आव्हानांना सामोरं जाण्याची तयारी ठेवावी लागणार आहे. तुमच्या मार्गात येणाऱ्या आव्हानांचा सामना जर तुम्ही करू शकलात, सगळे अडथळे बाजूला सारू शकलात तर तुमचा आत्मविश्वास वाढेल, प्रत्येक कामात तुम्हाला यशप्राप्ती होईल. सगळ्यात आधी बोलूया नोकरदारांबद्दल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींची स्थिती नक्कीच चांगली असणार आहे. का बरं चांगली असणार आहे? कारण या काळामध्ये नोकरीमध्ये तुम्हाला पदोन्नतीचे योग आहेत. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांसाठी किंवा नोकरीत बदल करू पाहणाऱ्यांसाठी सुद्धा सप्टेंबर महिना लाभदायक ठरू शकतो. तुम्ही प्रयत्न पूर्ण करा. तुमच्या क्षेत्रात तुम्हाला प्रशंसा आणि ओळख मिळेल. तुमचं काम आणि प्रामाणिकपणा वरिष्ठांना आवडल्यामुळे भविष्यात तुमच्या करिअरमध्ये प्रगती होण्याचे मार्ग सोपे होतील. फक्त तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवायचं आहे. कितीही राग आला तरी समोरच्याच्या काळजाला घरं पडतील असं बोलून समोरच्याला दुखवू नका, कारण ही गोष्ट तुमच्या विरुद्ध काम करेल. आणि कुठल्याही कामामध्ये घाई करू नका. नोकरीत विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. तुमचे उपक्रम तुम्हाला इतरांपेक्षा पुढे ठेवतील आणि नोकरीत तुमचं स्थान मजबूत करतील आणि मग तुम्ही पदोन्नतीसाठी प्रबळ दावेदार व्हाल. जे व्यवसाय करतायत त्यांना अनुभवी व्यक्तींकडून पूर्ण सहकार्य या काळामध्ये मिळेल. त्यामुळेच व्यवसायात अभूतपूर्व यश मिळण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांसाठी हा महिना नक्कीच चांगली कमाई करून देणारा, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी योग्य असा ठरेल किंवा पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून अनपेक्षित नफा मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. तुमच्या व्यवसायाशी संबंधित जमिनीचे व्यवहार किंवा करारांच्या बाबतीत घाई न करता सावधगिरी बाळगणं मात्र आवश्यक आहे. व्यापारानिमित्त केलेला प्रवास सुद्धा तुम्हाला लाभदायी ठरू शकतो. खर्चात थोडी वाढ झाली तरी प्राप्ती सुद्धा चांगली होईल.
व्यापारात घेतलेली जोखीम सुद्धा तुम्हाला लाभ मिळवून देऊ शकते. कौटुंबिक जीवनात मात्र काही चढ उतार तुम्हाला बघावे लागू शकतात. खास करून वडिलांना आरोग्याच्या समस्या जाणवू शकतात, म्हणून वडिलांना काही आरोग्याच्या समस्या असल्या तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. कुठल्याही गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. त्याचबरोबर काही कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सुद्धा तुमच्यावर असतील आणि त्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. पण तुमचा जोडीदार आणि मुलांकडून तुम्हाला चांगलाच पाठिंबा मिळेल. त्याचबरोबर कुटुंबासोबत सहलीला जाण्याचे सुद्धा योग आहेत किंवा एखाद्या शुभकार्यामध्ये सुद्धा तुम्ही सहभागी व्हाल, ज्यामुळे तुमचं मन प्रसन्न होईल. फक्त रागावर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय. कधीकधी अतिपरिचय किंवा जास्त अधिकार गाजवल्यामुळे कुटुंबातील सदस्यांना तुमचा त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवा आणि मन प्रसन्न ठेवा, मन शांत ठेवा. बोलताना नीट विचार करून बोला, कारण तुमच्या तापटपणामुळे भांडणं होण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्हाला स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. आर्थिकदृष्ट्या विचार करता या महिन्यामध्ये तुमच्या उत्पन्नात प्रगती पाहायला मिळेल. तसंच तुम्हाला गुंतवणुकीतूनही अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळताना दिसेल. जमीन आणि मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हा महिना अनुकूल आहे. गुंतवणुकीसाठी सुद्धा वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिना चांगला आहे. विशेषतः शेवटच्या दोन आठवड्यात गुंतवणूक केल्यास अपेक्षित नफा मिळू शकतो. फक्त गुंतवणुकीच्या बाबतीत घाई न करता सावधगिरी बाळगा, तज्ज्ञांचा सल्ला घ्या. ज्या गोष्टीत तुम्ही गुंतवणूक करता आहात त्या गोष्टीबद्दल सविस्तर माहिती करून घ्या आणि मगच तुम्ही गुंतवणूक करू शकता. म्हणजेच एकंदरीत काय, आर्थिक प्रगती वृश्चिक राशीची सप्टेंबर महिन्यामध्ये होताना दिसेल. त्याचबरोबर खर्चही नियंत्रणामध्ये राहतील. महिन्याच्या शेवटी किरकोळ खर्च वाढू शकतात, परंतु तुमच्या चांगल्या उत्पन्नामुळे तुम्हाला फारसे ते जाणवणार नाही. वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ आणि म्हणूनच वृश्चिक राशीच्या लोकांना जेव्हा त्यांच्या जीवनात अडचणी जाणवतात तेव्हा त्यांनी मंगळाशी संबंधित उपाय करावे. म्हणजेच कुठले उपाय करायला हवेत, तर नरसिंह स्वामींशी संबंधित स्तोत्रांचं पठण करणं किंवा हनुमानाची उपासना करणं, मारुती स्तोत्र म्हणणं किंवा दुर्गा मातेची उपासना करणं, या सगळ्या गोष्टी वृश्चिक राशीच्या लोकांसाठी लाभदायक ठरतात. वृश्चिक राशीला जर सुखी आयुष्य जगायचं असेल तर त्यांनी काही टिप्स फॉलो कराव्या. मनशांती हवी असेल तर या टिप्स वृश्चिक राशीच्या लोकांनी नेहमी फॉलो कराव्या. त्या म्हणजे स्वतःची तुलना कधीही दुसऱ्याशी करू नये. सतत स्वतःची तुलना दुसऱ्याशी केल्यामुळे तुमच्या मनामध्ये अशांतता निर्माण होते. त्या अशांततेचं स्वरूप तुम्ही तुमच्या कृतीत उतरवता आणि समोरच्याचं नुकसान करायलाही मागे पुढे पाहत नाही. तुमचं मन अस्वस्थ होतं ती गोष्ट वेगळीच. आणि म्हणूनच वृश्चिक राशीच्या लोकांनी सतत स्वतःची तुलना इतरांशी करणं बंद करायला हवं. तसं तर वृश्चिक राशीच्या व्यक्ती प्रचंड मेहनती असतात. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत काम करू शकतील इतकी ऊर्जा वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये असते. प्रत्येक काम व्यवस्थित करण्याचा सुद्धा त्यांचा प्रयत्न असतो आणि याच गोष्टी त्यांना आयुष्यात यश मिळवून देतात. पण त्याचबरोबर त्यांचा राग त्यांचं नुकसान करतो.
वृश्चिक राशीच्या लोकांना एकदा राग आला किंवा एखाद्याबद्दल मनामध्ये राग बसला की या व्यक्तींची सारासार विचार करण्याची शक्ती नष्ट होते आणि मग या व्यक्ती समोरच्याचं नुकसान करायला मागे पुढे पाहत नाही. पण ज्या गोष्टीचा राग आपल्याला आलाय किंवा ज्या व्यक्तीचा राग आपल्याला आलाय ती व्यक्ती कितपत दोषी आहे याचा विचार शांततेत करायला हवा. कधी कधी व्यक्तीची चूक नसते तर परिस्थिती चुकीची असते, ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्यायला हवी आणि त्यानंतरच कृती ठरवायला हवी. तसंही रागात उचललेलं कुठलंही पाऊल तुम्हाला यश मिळवून देत नाही किंवा योग्य तो परिणाम करून देत नाही, हे नेहमी लक्षात ठेवावं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.